श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज आपल्या सेवेकरांचे दुःखातून निवारण करतात, त्यांना सुखी समृद्ध आयुष्य, निरोगी आयुष्य प्रदान करतात. याचाच एक अनुभव आज आपण ऐकणार आहोत. स्वामी सेवेकरी सांगतात की ते एका लग्न कार्यासाठी नंदुरबार येथे गेले होते. वार रविवारचा होता. त्या दिवशी सर्व काही चांगले चालले होते, परंतु अचानक त्यांना या समारंभात तीव्र असा हृदयविकाराचा झटका आला. लगेच लोकांनी त्यांना दवाखान्यात ॲडमिट केले. रविवार असल्या कारणाने बरेचसे दवाखाने बंद होते, परंतु एका ठिकाणी त्यांना ॲडमिट करण्यात आले. डॉक्टरांनी जेव्हा तपासणी केली तेव्हा सांगितले की माझ्या हृदयाचे ठोके हे केवळ वीस टक्के सुरू आहेत आणि हे ठोके वाढवण्यासाठी एका इंजेक्शनची आवश्यकता आहे. बरेचसे दवाखाने बंद असल्यामुळे इंजेक्शन काही मिळत नव्हते, परंतु स्वामी कृपेने एका दवाखान्यात मला इच्छित असे इंजेक्शन मिळाले. आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणी ते केवळ एकच इंजेक्शन उपलब्ध होते. गुरुमाऊलींच्या कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने ते इंजेक्शन मला उपलब्ध झाले. नंदुरबार येथे अत्याधुनिक सुविधा नसल्या कारणाने मला तेथून नाशिकला नेण्याचे ठरवले गेले. नाशिकला ॲम्ब्युलन्समध्ये मी जात होतो. रस्त्यामध्ये वेगवेगळ्या कठीणाईचा सामना आम्हाला करावा लागला, परंतु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने सुरक्षित मी नाशिक येथे पोहोचलो. डॉक्टरांनी सांगितले की हृदयाचे ठोके कमी असल्या कारणाने I G B ही शस्त्रक्रिया करावी लागेल. त्यानंतर ही शस्त्रक्रिया करण्यात आली. डॉक्टरांनी असे सुचवले की माझी बायपास सर्जरी करावी लागेल. आता मात्र दुःखाचा डोंगर समोर दिसत होता. स्वामीवर विश्वास ठेवून आम्ही बायपास करण्यास परवानगी दिली. बायपास सर्जरी झाली, परंतु नंतर डॉक्टरांनी सांगितले की माझी प्रकृती खालावत आहे आणि जीवाला धोका आहे. यानंतर मात्र कुटुंबियांनी आणि मी स्वामींचा धावा करण्यास सुरुवात केली. डॉक्टर म्हणालेच होते की आता सर्व काही देवाच्या हातात आहे. तेव्हा आम्ही माझ्या कुटुंबियांनी केंद्रात जाऊन सेवा घेतली. सेवा घेऊन आल्यानंतर माझ्या प्रकृतीमध्ये हळूहळू फरक जाणवायला लागला आणि मी आज एकदम व्यवस्थित आहे. स्वामी कृपेने माझी तब्येत आता चांगली आहे.
हा एक केवळ चमत्कारच आहे जो की स्वामी कृपेशिवाय होऊ शकत नाही. गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या कृपेने आज मी एक निरोगी आयुष्य जगत आहे. अशा प्रकारे स्वामींची कृपा सर्व सर्वांवर व्हावी हीच मी स्वामीचरणी अपेक्षा करतो, इच्छा करतो. श्री स्वामी समर्थ.